आज या ठिकाणी आपण बिबट्याच्या हल्ल्याच्या प्रकरणावर प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या अगोदर सर्वांच्या सर्व वक्त्यांनी विविध विषयाला स्पर्श केलेला आहे. समाज हा भयभीत झालेला आहे. प्रसंग अतिशय बाका आहे आणि आताची वेळ आपल्याला एकत्र येऊन लढा द्यायची आहे. तर्क वितर्क, जात, धर्म, पक्ष याच्या पलीकडची ही लढाई आहे. या लढाईला आपण सर्वांनी गंभीर घेतलं पाहिजे. एखाद्या कुटुंबातला एखादा माणूस जाणं म्हणजे चेष्टा नाही. खूप लोकांच्या घरातली अजून माणसं जायची, मग त्याच्यानंतर तुम्ही गंभीर होणार का? साधा प्रश्न माझा आहे. आहे का मित्रांनो? जरा इकडे गंभीर तर व्हावं लागेल सगळ्यांना. मरायला लागली माणसं आणि मेंढरं, जशी मेंढरं मरतात तशी माणसं मरायला लागलेली आहे. तीन दिवसामध्ये पाच माणसं आणि पाच माणसं जाऊन सुद्धा अधिकारी एसी मधून आपल्या ऑफिस मधून बाहेर यायला मागत नाही. त्या निर्लज्ज अधिकाऱ्यांचा पहिल्यांदा निषेध करायला मी आपल्या सर्वांच्या साक्षीने उभा आहे. तुमचं रक्त रक्त जर उसळणार नसेल, आम्हाला मारामाऱ्या करायची नाही, भांडणं करायची नाही, कुणाच्या अंगावर जायचं नाही. लोकशाहीचं शस्त्र एवढं मोठं आहे, एकजूट हे शस्त्र मोठं आहे. जर सगळे जर उभे राहिले तर काय होऊ शकतं? मी जुन्या लोकांचं पाहिलंय, जॉर्ज फर्नांडिसने एकदा आवाज दिला, जरा मेहरबानी करून मोबाईल बंद करा. जॉर्ज फर्नांडिसने एकदा आवाज दिला तर अखंड मुंबई बंद पडायची. दत्ता सामंत यांनी एकदा आवाज दिला की कामगारांनी मुंबई बंद ठेवली आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबांनी एकदा आवाज दिला सर्वसामान्यांसाठी की अख्खा महाराष्ट्र बंद व्हायचा. आणि जर तुम्ही शिवभूमीचे सुपूत असाल, तुम्हाला या मातीची आणि या माणसाची काळजी असेल, या शासनाने आणि प्रशासनाने जर दखल घेतली नाही उद्याच्या दोन दिवसामध्ये हा मुजोर अधिकारी याच्यावर गुन्हा दाखल होण्याला जर निलंबित केला नाही तर junnar तालुका आपल्याला बंद हा करावाच लागेल.
नाही तर आपल्याला काही उपयोग होणार नाही. आणि तुम्ही खूप कायदा सांगू नका त्यांना, ते दुनियाचे हुशार आहे, त्यांची इच्छा नाहीये, ते आळशी झाले. त्यांना तुमच्या आमच्या असलेल्या कष्टावर, जनतेच्या करावर फक्त पगार घ्यायचा आहे. त्यांना सुरक्षित जागी झोपायचं आहे. एखादा मूल गेला, आपण फोन केला का दोन तासाने येणार. सुरेखाताई बोलले आमच्या, किती तास जी वर्दी आहे ना, ही वर्दी माझ्या तमाम कष्टकरी आणि शेतकऱ्यांची वर्दी आहे, मी तिचा आदर करतो. हा आदर व्हायला पाहिजे. आम्हाला न विचारता प्रशासनाने एका एका शेतकऱ्यावर चौदा गुन्हे दाखल केले. चौदा गुन्हे काय केलो आम्ही? सुरेखाताई साक्षीला पिंपरी पेठचे तमाम शेतकरी बांधव आहेत. पोलीस खात्याने चौकशी केली नाही, आमच्याशी बोलणं केलं नाही. वन खात्याचे मुजोरगिरीला हात दिला, अधिकाऱ्यांनी हात दिला, अधिकाऱ्यांना. अहो महाराज, अधिकाऱ्यांनी जर अधिकाऱ्यांना हात दिला आणि जर एकदा मी आणि मुख्यमंत्र्यांना एकदा हात दिला तर तुमचं किती वाटोळं करू शकतो हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्हाला नाही हात देत का? पण आम्ही कधी फरक नाही केला. अधिकाऱ्यांना आम्ही आमचे समजलो, प्रशासनाला आम्ही आमचे समजलो, प्रत्येक वर्दीतला अधिकारी हा आमचा सैनिक आहे असं आम्ही समजलो. पण तुम्ही एकमेकांना साथ द्यायला निघाले, वर्दीचा धाक दाखवायला लागले आम्हाला. खोटे गुन्हे, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये खोटे गुन्हे दाखल करायची तुमची हिंमत व्हायला लागली. तुम्हाला मी सांगतो, ऍक्शनला रिॲक्शन ही लोकशाहीची पद्धत आहे. ऍक्शनला रिॲक्शन. आणि जर तुम्ही खोटं करायला लागले तर तुमच्या खोट्याला आमच्या छत्रपती शिवरायांच्या संसदेचं उत्तर मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी आजच सांगतो. कशासाठी खोटं करता? काय म्हटलं तिथं वाघ आलता, एक तर तलवार घेऊन फिरत होता. अरे बाबा, कुठलाही अधिकारी असेल, तू तर एक बापाची अवलाद असेल तर तू जा वाघाच्या समोर आणि मग काय तुम्हाला आठवते मला सांगा. प्रत्येक जण म्हणतो माझ्या आता काठी पाहिजे, तलवार पाहिजे, काही ना काही शस्त्र पाहिजे, प्रत्येकाला वाटतं की नाही? तुम्ही आमचा अपमान करताय. एक शेतकरी वाघाच्या भीतीने हातात तलवार घेऊन काय फिरला तर तुम्ही म्हणायला लागले की हा आमच्या तुमच्या अधिकारी तलवार तर दाखवली का त्याने? परिस्थिती किती गंभीर आहे, परिस्थितीला शस्त्र हातात असणं ही जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. आणि या लोकशाहीचा कायदा असं सांगतो, स्वसंरक्षण हा सर्वप्रथम कायदा आहे. स्वतःच्या बचावासाठी कुठलाही शस्त्र हातामध्ये घ्यावं लागलं तर ती घ्यायची अनुमती या लोकशाहीच्या कायद्याची आहे की नाही? विचारा सगळ्यांना. तुमच्या अंगावर साप धावून आला, तुम्ही काय करता?
नाही मारताना काठी नाही. अरे कोण मायकाला बाजूला पाहिला, पहिला मारणार त्याला. शस्त्र उचलायची परवानगी आहे. आमचा माणूस ज्यावेळेला बाहेर फिरतो त्यावेळेला त्याला शस्त्र उचलायची परवानगी आहे. आपण ज्या पद्धतीने वागले जाता या तालुक्याची झोप उडवली आहे प्रशासनाने. मी सर्वप्रथम वन खात्याच्या या नालायक अधिकाऱ्यांचा जाहीर धिक्कार करतो आपल्या सर्वांच्या साक्षीने. त्यांच्यावर गुन्हे दाखल करणारच. लोक म्हणतात दादा तुम्ही चार दिवस काय खाल्लं नाही. हा माझ्या खायची फिकर नाही. पाच मेले हा सहावा मरेल पण तुम्हाला लढावं लागेल. काय करताय तुम्ही मंडळी? जागा व्हावं लागेल सगळ्यांना. कोण म्हणते दादा मुख्यमंत्री तुमचे आहेत आणि अमुक तुमचं आहे तुमुक तुमचं आहे. अरे माझी मागणी आहे, junnar तालुका, शिरूर तालुका, आंबेगाव आणि खेड हे चारही तालुके आमचे बिबट मुक्त व्हायला पाहिजे, हे शेतकऱ्यांच्या वतीने आमचं मुख्य मागणी आहे. आणि बिबट निवारा केंद्र, काय तुम्ही चेष्टा चालवली आहे? बिबट निवारा केंद्र मी मागितलं कधी दोन हजार अठरा एकोणीस ला आणि बावीस ला एक पत्र व्यवहार केला ह्या महाराजांनी आणि डायरेक्ट चोवीस ला आता लोक अंगावर आल्यावर बघा यांचं चालवायचं काम, प्रशासन कसं चालवलंय बघा. लोक मेले, आज भयभीत झाले. वाघांची संख्या आपल्याला माहित नाही, पण माझ्यासारखा माणूस म्हणतो की हजारची संख्या तर शंभर टक्के आहे, मला बाकी माहित नाही. पण एक हजार असलेल्या बिबट्याच्या पाठीमागं पिंजरे किती हो? किती पिंजरे? दीडशे पिंजरे. आणि अधिकारी किती आहेत? अधिकारी या तालुक्यामध्ये रायसनचे अधिकारी फक्त शंभर. यांच्याकडे उपवन संरक्षण खातं आहे. अहो यांनी तातडीने हे शंभर जे दीडशे जे पिंजरे आहेत त्याच्या समोर महाराष्ट्राला हे चॅलेंज द्यायला पाहिजे होता. वरती वेणुगोपाल रेड्डी बसले उप सन्माननीय सचिव वने, त्यांना सांगायला पाहिजे होता की साहेब दहा आता वाढत चालली आहे, दीडशे पिंजरा आहे, पण मला इमर्जन्सी मध्ये कुठून पिंजरे गोळा करून मला अजून तीनशे पिंजरे द्या. म्हटलं का अधिकारी जाऊन एक साधा पत्र व्यवहार वन कमिटीच्या साध्या बैठका घेतल्या का हो मोहितजी? घेतल्या अण्णा आपल्या गावामध्ये? इथं किती गावचे सरपंच नागवर करा काय तुमच्याला घेतले? कुणाला घेतले वन कमिटीच्या बैठक या तीन वर्षामध्ये?
कुणाला सांगितलं जागृतपणे का तुम्हाला अशा पद्धतीने वागलं पाहिजे, तुम्ही दवंडी पेटवा, सांगितलं काही पत्र? एकही गोष्ट अधिकाऱ्यांनी केली नाही. किती गंभीर बाब आहे. आणि अशी परिस्थिती असताना आज वन खात्याचं जे सीसीएफ आहे, सीसीएफ म्हणजे कोण येतील ते साहेब, सीसीएफ कोण? सीसीएफ म्हणजे ज्यांच्या हातामध्ये फॉरेस्टचा सगळा जिल्हा आहे, यांच्या वरचं खातं पुण्यामध्ये बसतं. त्या अधिकाऱ्यांना पाच मृत्यू झाले. आले का आपल्याकडं? तुम्ही पाहिले? इथं एखादी घटना घडली, मुख्यमंत्री डोंगर चढून जात आहे, मुख्यमंत्री संवेदनशील आहे, उपमुख्यमंत्री संवेदनशील आहे. मी आपल्या सर्वांसमोर जाणीवपूर्वक बोलतो, माझा राग माझ्या शिंदे सरकार आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना आला तरी आज चालेल. मी आपल्याला सांगतो साहेब, तुम्ही संवेदनशील आहे, पण आपलं प्रशासन मात्र नालायक आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. नालायक झालंय, त्यांना चिंता नाही, त्यांना काळजी नाही, ते पगारासाठी, फक्त पगारासाठी, पगार चोऱ्या आणि माऱ्या, बस एवढं त्यांचं काम. आमचा मऊ असेल, गुजरात असेल, या सगळ्या लांबच्या अभयारण्यामध्ये पाठवा. माझी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज मी हे शांततेत निवेदन द्यायला आलोय. अचानक काय ठरवलं आज आलो. लोक मला म्हणायची, साहेब आपल्याला आचारसंहिता सांगितलेली आहे, जनतेपेक्षा आचारसंहिता मोठी, जनतेच्या मृत्यूपेक्षा आचारसंहिता मोठी आहे का? मला एवढंच सांगायचं आहे, आजचं आंदोलन निवेदनाचं, पण भविष्याचा असलेला जुन्नर तालुक्याचा बंद हा इतका महागात पडेल आणि त्या सगळ्या जे काय गुन्हे होतील त्या सगळ्या गुन्ह्याची जबाबदारी एकटा हा शिवभक्त शरद सोनवणे आपल्या अंगावर घ्यायला तयार आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही फक्त कपडे सांभाळा. सांभाळा ना बाबा लोकांचे, सांभाळा, तुम्ही कपडे सांभाळा, मी मात्र लढाई करतो. आता करू ना, कपडे सांभाळा.
आहे तुमच्या मागे.
नाही, तुम्ही लढाई करणार का कपडे सांभाळणार?
नाही नाही, आम्ही लढाई तुमच्या पाठीमागे.
नाही नाही, तुम्ही लढाई करणार का कपडे सांभाळणार?
लढाई करणार.
बाळासाहेब म्हणतात ते कपडे
हो, लढाई
लढाई करणार आहे? नाही लढणार आहे ना? हा, मग लढाई करायची ठरलेली आहे साहेब. पुढच्या वेळेला मात्र हे आंदोलन आणि हा असलेला उद्याचा जुन्नरचा असलेला आव्हान आम्ही शंभर टक्के घेऊ. मी आलेल्या तमाम धनगर बांधवांचा आभार व्यक्त करतो. आदरणीय बाळासाहेब दांगड इथं पाठिंबा द्यायला आले आणि त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर त्यांनी केलेला आहे. मी साहेबांना धन्यवाद देतो. आदरणीय मोहितजी असेल.